की बुद्ध धम्म संघाच्या बुद्ध धम्म संघाच्या दिव्य ज्ञानाला वंदितो. की महाड आणि नाशिकच्या क्रांतीरणाला वंदितो. बुद्ध धम्म संघाच्या दिव्य ज्ञानाला वंदितो. त्या महाड आणि नाशिकच्या क्रांतीरणाला वंदितो. की नागपूरच्या पवित्र त्या त्या नागपूरच्या पवित्र धम्मदीक्षा स्थानाला वंदितो आणि भीमा बाबांच्या संविधानाच्या प्रत्येक पाना पानाला वंदितो. की अंतरिक्षातील नक्षत्रांच्या किरणात बुद्ध, त्या अंतरिक्षातील नक्षत्रांच्या किरणात बुद्ध, अंतरिक्षातील नक्षत्रांच्या किरणात बुद्ध, प्रज्ञावंत शीलवंताच्या स्मरणात बुद्ध, हिंसक मानवी युद्धाच्या बंदीकरणात बुद्ध, बहुजन हिताय बहुजन सुखाय या मंत्र उच्चारणात बुद्ध, पण असावा सदैव धम्माच्या शुद्धाचरणात बुद्ध, शुद्धाचरणात बुद्ध. की दोष विकारावर, रोग आजारावर दवा.
जालिम आहे. दो की दोष विकारावर, रोग आजारावर दवा जालिम आहे. तांबे साहेब, दोष विकारावर, रोग आजारावर दवा जालिम आहे. या धम्मरूपी औषधाचा परिणाम अप्रतिम आहे. अरे धम्म क्रांती भीमाची या जगात असीम आहे. म्हणून या जय भीमवाल्या धम्म बांधवांना विनोद विद्यागरचा क्रांतिकारी जय भीम आहे, क्रांतिकारी जय भीम आहे. गीताचा शेर, एखादा शब्द जर आवडला, एखादा संदर्भ जर आवडला तर दाद द्या, टाळ्या वाजवा, तेवढाच कलाकारांना जोश निर्माण होतो. आदरणीय रेश्मा मनसूर जुळे दाभाट सरपंच यांच्याकडून या शेरसाठी शंभर रुपयाचं धम्मदान दिलं, मनपूर्वक आभार. की करुणेचा महासागर त्या बुद्धा समान नाही. करुणेचा महासागर, करुणे की करुणेचा महासागर त्या बुद्धा समान नाही. अरे काव्याचा महासागर त्या कबीरा समान नाही. तो क्रांतीचा अग्निसागर त्या ज्योतिबा समान नाही. आणि ज्ञानाचा ज्ञानसागर माझ्या भीमा समान नाही, माझ्या भीमा समान नाही. आपण आजपर्यंत इतरांची वंदना ऐकतो, वंदन, नमन, अभिवादन असे शब्द प्रयोग उपयोग करून वंदन गीत तयार केलं जातं. शकीब चापेकर दादांकडनं देखील धम्मदान दिलं, मनपूर्वक आभार. याचपर्यंत आपण इतरांची वंदन ऐकतो, वंदन, नमन, अभिवादन असे शब्द प्रयोग करून वंदन गीत तयार केलं जातं. परंतु माझे कवी काहीतरी वेगळा उपक्रम, काहीतरी वेगळं देण्याचा उपक्रम या गाण्याच्या माध्यमातून करत आहोत. उद्देश फक्त हाच आहे की बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार झाला पाहिजे. म्हणून एक छोटस वंदन गीत आपल्या समोर सादर करतो, लक्षात सांगा. अनाथ दुःखी कोटी जीवाला लावली तू माया रे.
अनाथ दुःखी कोटी जीवाला, थोडा रेफर क्लिअर करो ना, बराबर नहीं आ रहा है. अनाथ दुःखी कोटी जीवाला लावली तू माया रे. अनाथ दुःखी कोटी जीवाला लावली तू माया रे. तुझ्या समान कर्म नाही भीमा तुझे, तुझ्या समान कर्म नाही भीमा तुझे. सम्यक कासारे यांच्याकडून वंदन गीतास धम्मदान, मनपूर्वक आभार. की तुझ्या समान कर्म नाही भीमा तुझे, भीम सूर्यास पाहून तो नभात सूर्य लागे. अरे अज्ञान अंधारात तूच घालविले ओझे, आणि तुझ्याच चरणी भीमा हे अर्पितो गीत माझे, अर्पित. अनाथ दुःखी कोटी जीवाला, अनाथ दुःखी कोटी जीवाला, कोटी जीवाला लावली तू माया रे. दिला तुझा अमापार भीमराया, अरे स्वतःजवळ काहीच नाही ठेवलं. दिला तुझा अमापार दिला तुझा अमापार, दिला तुझा अमापार काया रे, दिला सार आम्हा जिदूनी काया रे. अरे भीमराया रे भीमराया. विश्वाचा आज होतो तो प्रवास भीमामुळे. या विश्वाचा आज होतो तो प्रवास बा भीमामुळे. अरे आज सन्मानाने खातो तो घास बा भीमामुळे. निलेशा बा भीमाचे ऋण कसे रे फेडू, मी क्षणोक्षणी घेतो तो श्वास बा भीमामुळे, बा भीमामुळे. जनाब ईशा सावंत जानिब की ओर से पार्टी को नजराना मिला, पार्टी शुक्रिया अदा करती है. अनाथ दुःखी कोटी जीवाला. आदरणीय आमचे दादा मनोहर कासारे दादांकडे या वंदन गीतास शंभर रुपयाची भेट आली, मनोहर आभार. अनाथ दुःखी कोटी जीवाला.
भीमराया रे भीमराया.
लढला आमच्यासाठी. हो लढला. आदरणीय आमचे दादा गोपीनाथ कासारे दादांकडनं शंभर रुपयाची भेट दिली, मनपूर्वक आभार. लढला आमच्यासाठी. लढला आमच्यासाठी, हो लढला आमच्यासाठी. ठाई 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 साऱ्या दिनांची साऱ्या साऱ्या दिनांची साऱ्या दिनांची होऊनी आई, होऊनी आई, होऊनी आई, कारण आई वडिलांनी आपल्याला फक्त जन्म दिला, आपल्या आई वडिलांनी आपल्याला जन्म दिला, परंतु समाजामध्ये कसं वागलं पाहिजे, समाजात कसं बोललं पाहिजे, समाजात कसं चाललं पाहिजे, ही जर शिकवण कोणी दिली असेल तर ती फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. की साऱ्या या दिनांची होऊन आई. म्हणून वामनदादा कर्डक फार सुंदर लिहितात की भीमा तुझ्या पाय वाटेची जराशी मी धूळ आहे, भीमा भीमा तुझ्या पाय वाटेची जराशी मी धूळ आहे, नदी नाही पर ओढ्यातील झुळझुळ मी आहे, विकासानो विकासाचा फुलाचा रे, बोधी वृक्ष तयाचे मूळ मी आहे. लवे लवचिक लवाळा होऊन मी जरी वामन, लवे लवे लवचिक लवाळा होऊन मी जरी वामन, मला छळती लाशासाठी उद्याचा सूड मी आहे, उद्याचा सूड. विषमतेच्या तप्त उन्हात, विषमतेच्या तप्त उन्हात शिरी जशी छाया रे, विषमतेच्या तप्त उन्हात शिरी जशी छाया रे, के गमों से भरी सिसकती वो रात बदल गई, गमों से भरी सिसकती वो रात बदल गई. एक then Bhim ji की हमारे हालात बदल गई. अरे मतलब के इस दौर में, ये ये मतलब के इस दौर में मैं कुछ भी न था नीलेश, मगर भीम जी के दरबार में आकर मेरी औकात बदल गई, मेरी औकात बदल गई. विषमतेच्या तप्त उन्हात शिरी तशी छाया रे, विषमतेच्या तप्त उन्हात शिरी तशी छाया रे, कोटी कोटी ज्वाला, अनंत कोटी कोटी ज्वाला लावली तू माया रे, कोटी कोटी ज्वाला लावली तू माया रे, भीमराया रे भीमराया.
साऱ्या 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 त्या जखमा साऱ्या साऱ्या जखमा होत्या त्या, पण कवी काय लिहितात बघा. हो साऱ्या त्या जखमांची तूच दवा रे, तूच दवा रे, तूच दवा रे, तूच दवा रे, तूच दवा रे. आदरणीय महाराष्ट्राचे लाडके कवी गायक प्रबोधनकार आदरणीय आमचे धर्मबंधू प्रदीपजी तांबे यांच्याकडून शंभर रुपये धर्मदान दिलं. मनपूर्वक आभार व्यक्त करतो, धन्यवाद. एका कलाकाराकडून एका कलाकाराची कदर फार मोठं सौभाग्य असतं ते. मनपूर्वक आभार व्यक्त करतो साहेब. साऱ्या त्या मिळाल्यामुळं काय झालं? तूच दवा रे. आणि मग दिदिला बाभीमा हो दिदिला बाभीमा जन्म नवारे जन्म नवारे जन्म नवारे जन्म नवारे जन्म नवारे जन्म नवारे जन्म नवारे. निकामी विरोधकांचा नेहमीच कावा ठरला, निकामी विरोधकांचा नेहमीच कावा ठरला, कोटी जीवाचा येथे आसरा भिवा ठरला. अरे छत्तीसशे वर्षाच्या बहुजन समाजाच्या गुलामीवर, त्या छत्तीसशे वर्षाच्या बहुजन समाजाच्या गुलामीवर एकटाच सुभेदाराचा भीमराव दवा ठरला, भीमराव दवा ठरला. भीमा चंदनवारे चंदनवारे आली भीमाती, तुझ्या विना आली भीमाती, आमची कुणाही दया रे. तुझ्या विना ना आली भीमाती, आमची कुणाही दया रे. कि जिसे दौलत मिली वो धनवान बन गया, जिसे दौलत मिली वो धनवान बन गया, जिसे ताकत मिली वो बलवान बन गया. मैं खुशनसीब हूं यारो इस जहान में, क्योंकि मुझे मेरे भीम जी मिले और मैं इंसान बन गया, और मैं इंसान. तुझ्या विना ना आली भीमाती, आमची कुणाही दया रे. कोटी कोटी जीवाला लावली तू माया रे, कोटी कोटी जीवाला लावली तू माया रे. भीमराया रे भीमराया. वेळेला लक्षात घेता गीताचा शेवटचा टप्पा सादर करतोय. बुद्ध धम्म संघ, धम्म संघ, धम्म संघ.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन ला नागपूर या ठिकाणी पवित्र बौद्ध धम्म दिला. परंतु कसा बौद्ध धम्म दिला? विज्ञानवादी बौद्ध धम्म दिला. बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित होता उघड्या डोळ्यांचा बुद्ध. झाकल्या डोळ्यांचा बुद्ध कधीच बाबासाहेबांना अपेक्षित नव्हता. म्हणून या जगात शोध कसे लागत गेले, जगात शोध कसे लागले बघा की ग्राहम बेलने टेलिफोनचा शोध लावला. जो फोन आपण वापरतो त्याचा शोध कोणी लावला? ग्राहम बेलने. ग्राहम बेलने टेलिफोनचा शोध लावला तर जॉन बायडने टेलिव्हिजनचा शोध लावला, रिचर्ड गॉटलिंगने मशीन गनचा शोध लावला, रुडॉल्फ डिझेलने त्या डिझेल इंजिनचा शोध लावला, तर जॉन लाऊडने बॉल पेनचा शोध लावला. पण अडीच हजार वर्षापूर्वी भगवान गौतम बुद्धाने या माणसाच्या सायंटिफिक ब्रेनचा शोध लावला, सायंटिफिक ब्रेनचा शोध लावला. चिराग सावंत दादांकडनं देखील शंभर रुपयाची भेट, मनपूर्वक आभार.
होता जो बंदिस्त
आदरणीय महाराष्ट्राचे लोकप्रिय कवी, नुकताच जो लॉर्ड बुद्धाचा चित्रपट प्रदर्शित झाला भारत का संविधान, या चित्रपटाचं टायटल सॉन्ग ज्यांनी लिहिलं, नुकताच मार्केटमध्ये आलेलं गीत जय भीमवाल्यांचा विषय गंभीर आहे. भीमराव जिगरबाज, भीमराव जबरदस्त, भीमराव वन मॅन शो. या भारत देशात आहे रे भावा जय भीमवाल्यांची हवा, असे महाराष्ट्राचे लाडके कवी आदरणीय निलेश पवार आज या ठिकाणी उपस्थित आहेत. निलेश दादा या कार्यक्रमासाठी लाभलेले आहेत आणि शेवटच्या कडव्यात ते काय म्हणतात?
निलेशाला दीक्षाभूमी दिसली बुद्ध
बुद्धाचा धम्म आहे, तारणारा तो बुद्धाचा धम्म आहे. अरे असतील जगामध्ये किती धर्म आणि जाती, पण समतेत बांधणारा फक्त बुद्धाचा धम्म आहे, फक्त बुद्धाचा.
दीक्षाभूमी दिसली बुद्ध गया रे. दीक्षाभूमी नीलेशाला दीक्षाभूमी दीक्षाभूमी दिसली बुद्ध गया रे.
भीमराया रे भीमराया.